आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
स्मशानातल्या सोन्यासाठी राखेवरच डल्ला, कुंडल येथील प्रयत्न फसला, लाईट व सीसीटीव्हीची संग्राम थोरबोलेंची मागणी. कुंडल येथील स्मशानभूमीतून मंगळवार रात्री दहन केलेल्या प्रेताची राख चोरून नेण्याचा धक्कादायक प्रकार काही तरुणांच्या सतर्कतेने उघडकीस आल्याने आता स्मशानातील राखेलाही आलाय सोन्याचा भाव असे म्हणण्याची वेळ आता आली आहे. त्याचे झाले असे की मागील 2 दिवसामध्ये कुंडलमध्ये 2 व्यक्तींचे मयत झाले होतं. त्यांचे रक्षा विसर्जन बुधवारी होते. मंगळवार रात्री 8च्या सुमारास कुंडलमधील 2 मित्र आपल्या दुचाकीवरून कुंडल फाट्याकडे जात असताना स्मशानभूमीमध्ये 2 तरुण दिसले. त्यापैकी एकाने पिवळा जर्किंग घातलेलं व दुसऱ्याने काळा पिवळा जर्किंग घातलेला तरुण स्मशानभूमीतील लोखंडी सापळ्याजवळ मयत व्यक्तीची राख भरत होता. त्याने एका सापळ्याजवळील राख पूर्ण पोत्यात भरलेली व दुसरी भरत होता. गाडीवरून निघालेल्या 2 तरुणांना शंका आल्यानंतर त्यांनी थांबवून त्यांना काय करताय असं विचारलं असता दोघांपैकी राख भरणाऱ्याने स्मशानभूमीच्या पाठीमागील बाजूने शेतातून भरलेली राख तिथे सोडून पळ काढला, तर दुसऱ्याने गाडी घेऊन कुंडलकडील दिशेने पोबारा केला. ही घटना समजताच सामाजिक कार्यकर्ते संग्राम थोरबोले तिथे पोहोचले. त्यांनी तात्काळ ही घटना पोलीस स्टेशन, ग्रामपंचायत पदाधिकारी यांना सांगितली व अशी घटना पुन्हा घडू नये यासाठी संपूर्ण स्मशानभूमी उजळून निघेल अशी लाईटची व्यवस्था व सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याची मागणी त्यांनी प्रशासनाकडे केली आहे. मनुष्याने आयुष्यभर जे काही कष्टाने कमवलेलं असतं ते जाताना काहीही बरोबर घेऊन जाऊ शकत नाहीत. मात्र त्याने कष्टाने कमवून ठेवलेल्या संपत्तीमधून उतराई व्हावे म्हणून व त्याचा पुढील जन्म जो असेल तो समाधानकारक जावा या हेतूने एक सोन्याचा मणी तोंडात ठेवण्याची परंपरा हिंदू धर्मामध्ये आहे. स्मशानभूमीमध्ये दहन करण्यासाठी आणल्या जाणाऱ्या प्रत्येक मयताच्या मुखामध्ये हिंदू रीतिरिवाजानुसार सोन्याचा मणी घातला जातो. साधारणतः 50 ते 100 मिलीच्या सोन्याच्या मण्याचा दर 600 ते 1000 रुपयेपर्यंत असल्याने एका मयताच्या राखेतून काही मिनिटात 1000 रुपये याची कमाई होत असल्याने या भुरट्या चोरट्यांची नजर स्मशानातील राखेकडे न वळेल तर नवलच.
आज स्मशानभूमीमध्ये कुंडलचे दोन युवक पलूसला जात असताना माझे मित्र त्यांनी त्या स्मशानभूमीमध्ये राख भरताना एका इसमला बघितलं आणि एक इसम हा स्मशानभूमीच्या बाहेर गाडी उभा राहिला होता. त्या मित्रांनी त्याला थांबवायचा प्रयत्न केला, पण तो इसम काय थांबला नाही. त्यानं स्मशानभूमीची राख ह्या एका ठेक्यामध्ये भरलेले आणि दुसऱ्या पिंजऱ्यामध्ये हात घालत असताना त्यांनी बघितलं, तो स्मशानभूमीच्या दक्षिण बाजूस पळून गेला. चप्पल आणि आपलं पांढरं पिवळं रेनकोट होतं ते टाकून पळून गेला तो. या ज्या इस्मानं राख नेल्या त्याने हे कृत्य मला वाटते या कुंडल गावामध्ये करू नये आणि कुंडल ग्रामपंचायतीनं याची या मशानभूमीची दखल घेऊन तातडीनं आपल्या या मशानभूमीमध्ये कॅमेऱ्याची व्यवस्था करावी आणि ज्या दक्षिण बाजूच्या साईडला अंधार आहे तिथं दोन लॅम्प ग्रामपंचायतीनं बसवावे. ही घटना दुर्दैवी आहे. ही राख चोरून नेणं आणि काहीतरी अघोरी बुद्धी करणं किंवा त्यात काय गावतंय का, सोनं गावतंय का हे बघण्याचा दृष्टिकोन त्यांचा आहे. मला वाटतं ही दुर्दैवी घटना आहे. अशी या कुंडल गावामध्ये परत होऊ नये. या ग्रामपंचायतीनं, पोलीस स्टेशननं, प्रशासनानं गंभीर्यानं दखल घेऊन तातडीनं काय उपाययोजना करा येते का त्या कराव्यात. मी एवढीच विनंती करतो आणि थांबतो.